पाच हजारचा एक हजारला.
पाच हजार मीनाक्षी Paithani मध्ये कॉम्बिनेशन एकदम रिच मध्ये चालतं.
हां हां पदर सुंदर आहे याचा आणि बुट्टी पण छोटी आहे ह्याच्यावर.
ओपन बॉर्डर मोर येईल. हो, पूर्ण ऑल ओव्हर मध्ये भरलेली येईल, पूर्ण ऑल ओव्हर बुट्टावरती येईल.
कॉम्बिनेशन छान आहे याचं, कॉपर बेसमध्ये आहे पूर्ण.
हो, कॉप राजा राणी मोरचा पदर येईल. लोटस Paithani मध्ये कलांजली शेल्फ Paithani पूर्ण असं भरलेलं येईल त्यावर.
हॅलो नमस्कार, मी दीपा. आज आपण आलो आहोत पुण्यातील सिंहगड रोडवर असलेल्या Moolchand Mill या शॉपमध्ये. आज आपण यांच्या शॉपमधील पैठण्या आणि फॅन्सी साड्यांचं कलेक्शन बघणार आहोत. सध्या यांच्याकडे साड्यांवरती वेगवेगळ्या प्रकारचा Discount देण्यात आलेला आहे. दुकानाचा पत्ता आणि फोन नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे.
लोटस Paithani मध्ये येईल आपल्याला.
लोटस Paithani
हो, आणि सध्या Offer मध्ये पण आलेले रिच मध्ये तीन हजार तीनशे पंच्याण्णवची फक्त आपल्याला Offer मध्ये तेराशे पंच्याण्णव रुपयाला बसेल फक्त.
तेराशे पंच्याण्णव,
हो, यामध्ये आपल्याला पाच कलर्स येतील वगैरे.
पाच कलर,
हो, पदरावरचे असे गोंडे पण येतील. या- यावरती आपल्याला ब्रॉकेटचा ब्लाउज पीस पण येईल. हे बनारसीमध्ये येईल आपल्याला, बनारसी सिल्कमध्ये फॅन्सीमध्ये येईल आपल्याला पूर्ण ऑल ओव्हरमध्ये आपल्याला चार हजार पाचशे पन्नासची फक्त आपल्याला Offer मध्ये पंचवीसशे पन्नास रुपयाला बसेल.
बनारसी पंचवीसशे पन्नास.
हो, फक्त आपल्याला पंचवीसशे पन्नासला बसेल Offer मध्ये. ते पूर्ण असं भरलेलं येईल त्यावरती पूर्ण साडी आपल्याला ऑल ओव्हरमध्ये.
स्टोन वर्क आहे ना?
हो, पूर्ण ऑल ओव्हर स्टोन वर्कमध्ये येईल आपल्याला.
आणि ब्लाऊज कसा आहे याचा?
ब्लाऊज याच्यावर आपल्याला आपल्याला ब्लाऊज याच्यावरती असा बुट्टीमध्ये येईल पूर्ण ऑल ओव्हरमध्ये.
ब्रोकेटचा बुट्टीचा.
अशी बॉर्डर येईल आपल्याला काटाला ब्लाऊजची, पूर्ण बुट्टीमध्ये येईल, ऑल ओव्हरमध्ये भरलेले मध्ये येईल आपल्याला. पूर्ण साडी आपल्याला अशी येईल. त्यामध्ये असे कलर्स वगैरे येतील आपल्याला, पूर्ण डार्क शेड कलर्स वगैरे येतील आपल्याला त्यामध्ये पूर्ण.
हां, डार्क. ते बॉक्समध्येच येणार का साडी?
हो, पूर्ण असं येणार बॉक्स अशामध्ये, असं बॉक्समध्ये येईल.
बॉक्समध्ये येणार,
कलांजली शेल्फ Paithani मध्ये येईल आपल्याला.
सेल्फमध्ये.
हो, कलांजली शेल्फमध्ये मीनाकारी बुट्टामध्ये आपल्याला लोटसचा पदर येईल यावरती, आपल्याला लोटस Paithani चा पदर येईल आपल्याला यावरती. चार हजार सहाशेची फक्त आपल्याला सव्वीसशे ऐंशीला बसेल Offer मध्ये.
सव्वीसशे ऐंशीला.
हो, फक्त सव्वीसशे ऐंशीला बसेल आपल्याला.
ब्लाऊज प्लेन असेल ना याचा?
हो, ब्लाउज पीस आपल्याला प्लेन मध्ये येईल. साडी ऑल ओव्हर भरलेली मध्ये आली ना, ब्लाउज पीस प्लेन मध्ये येईल आपल्याला.
प्लेन आणि बॉर्डर प्लेनमध्ये. याच्यामध्ये किती कलर्स असतील?
असा लोटस Paithani याच्यामध्ये सहा ते सात कलर्स येतील आपल्याला यामध्ये.
सहा ते सात कलर.
मीनाकारी बुट्टा Paithani मध्ये आपल्याला सहा हजार पाचशेची आपल्याला फक्त तीन हजार पाचशेला बसेल Offer मध्ये.
तीन हजार पाचशे कडियलमध्ये
कडियल Paithani मध्ये येईल आपल्याला. हो, कडियल Paithani मध्ये येईल आपल्याला. सूत एकदम सॉफ्टमध्ये येईल यावरती आपल्याला. याचा ब्लाउज पीस आपल्याला प्लेनमध्ये येईल.
Plain blouse.
हो, पूर्ण साडी असं एकदम सॉफ्टमध्ये येईल.
हां, आणि बुट्टी पण छोटी ह्याच्यावरती,
हो, नाजूक डिझाईनमध्ये येईल आपल्याला कडियल Paithani मध्ये आणि Offer मध्ये आलेले आपल्यामध्ये. अंजली शेल्फमध्ये येईल आपल्याला.
सेल्फमध्ये कलांजली
हो, तीन हजार तीनशे तीसची फक्त आपल्याला तेवीसशे तीस रुपयाला बसेल.
तेवीसशे तीस रुपयाला,
हो, फक्त तेवीसशे तीसला बसेल आपल्याला Offer मध्ये. पूर्ण असं गोल्डन बेसमध्ये येईल भरलेले मध्ये आपल्याला.
कॉपर बेसमध्ये आहे पूर्ण.
हो, कॉपर बेसमध्ये येईल आपल्याला.
याच्यामध्ये कलर्स आहेत का?
हो, कलर्स येतील यामध्ये आपल्याला, पाच कलर्स येतील यामध्ये आपल्याला.
पाच कलर्स आहेत.
हो, इरकल Paithani मध्ये तीन हजार नऊशे ऐंशीची आहे, एकोणीसशे ऐंशीला बसेल.
ओके. एकोणीसशे ऐंशी.
हो, इरकल Paithani मध्ये.
ड्युअल शेड आहे ना?
हो, पूर्ण भरगचमध्ये येईल आपल्याला, पूर्ण ऑल ओव्हर बुट्टावरती येईल.
कॉम्बिनेशन छान आहे याचं.
हो, कलर कॉन्ट्रास्ट पण एकदम रिचमध्ये आलेला यामध्ये आपल्याला.
ब्लाऊज कसा प्लेन आहे का?
त्याचा ब्लाउज पीस आपल्याला प्लेनमध्ये येईल, प्लेन आणि काटमध्ये येईल.
प्लेनमध्ये. ओके.
हे मीनाक्षी Paithani मध्ये आपल्याला ऑफरमध्ये आलेले मध्ये तीन हजार नऊशे ऐंशीची फक्त एक तीन हजार नऊशे तीसची फक्त आपल्याला ऑफरमध्ये एकोणीसशे तीस रुपयाला बसेल.
एकोणीसशे तीस रुपयाला.
हो, फक्त एकोणीसशे तीसला बसेल ऑफरमध्ये आपल्याला. असा पूर्ण मीनाक्षी मोरे येतील त्यावरती.
पदर सुंदर, पदर सुंदर आहे याचा.
हो, पदर एकदम रिचमध्ये आलेला त्यावरती मीनाक्षी मोरमध्ये येईल.
मीनाक्षी मोर.
हो, सध्या ऑफरमध्ये आलेला. याचा ब्लाउज पीस आपल्याला प्लेनमध्ये येईल, प्लेनमध्ये ब्लाउज पीस येईल.
प्लेनमध्ये ब्लाऊज पीस,
आणि मीनाक्षी Paithani मध्ये कॉन्ट्रास्टमध्ये येईल आपल्याला.
कॉन्ट्रास्टमध्ये.
हो, कॉन्ट्रास्टमध्ये येईल. आता पण पदर एकदम रिचमध्ये आलेला आपल्याला कॉन्ट्रास्ट कलर कॉम्बिनेशनमध्ये एकदम मीनाक्षी मोर Paithani मध्ये पण राजा नारी राजा राणी मोरचा पदर येईल त्यावरती.
राजा राणी मोर.
हो हो, पंचवीसशेला बसेल फक्त या ऑफरमध्ये आपल्याला.
याची सेम रेंज ना? पंचवीसशेला. याच्यावरची बुट्टी पण खूप सुंदर आहे.
एकदम नाजूक कोयरी बुट्टीमध्ये
हम्म.
या ऑफरमध्ये आपल्या शालूमध्ये पाच हजारचा फक्त आपल्याला एक हजारला बसेल.
शालूमध्ये पाच हजारचा एक हजारला.
पाच हजारचा फक्त आपल्याला एक हजारला बसेल ऑफरमध्ये.
मस्त आहे एक हजारमध्ये.
एक हजारला, पाच हजारचा एक हजारला बसला आपल्याला ऑफरमध्ये. असा भरगचमध्ये रिचमध्ये पल्लू येईल त्यावरती.
हम्म.
ब्लाउज पीस आपल्याला त्यावरती प्लेनमध्ये येईल, प्लेन आणि बॉर्डरमध्ये येईल आपल्याला ब्लाउज पीस त्यावरती.
प्लेन आणि बॉर्डर
आपल्याला साडीवरती पूर्ण ऑल ओव्हरमध्ये बुट्टा येईल त्यावरती भरगचमध्ये.
आणि स्टोन वर्क पण आहे पदराला.
हो, स्टोन वर्कमध्ये पूर्ण मीनाकारी स्टोन वर्कमध्ये येईल त्यावरती आपल्याला भरगचमध्ये. एकदम रिचचा पल्लू येईल त्यावरती. हे साऊथ इंडियन कांजीवरममध्ये टिश्यू ब्रॉकेट कांजीवरममध्ये साऊथ इंडियनमध्ये तीन हजार नऊशे नऊशे पन्नासचा फक्त आपल्याला एकोणीसशे पन्नास रुपयाला बसला ऑफरमधला.
बिग बॉर्डर एकोणीसशे पन्नासला.
हो, फक्त एकोणीसशे पन्नासला बसला आपल्याला.
ओके.
असा कापणी Paithani चा पदर येईल त्यावरती आपल्याला पूर्ण ऑल.
हां, याची बॉर्डर पण मोठी आहे एका साईडला ना.
हो, ब्रॉड बॉर्डरमध्ये येईल आपल्याला, साऊथ इंडियनमध्ये येईल ना.
हम्म.
असा ब्रॉकेटचा ब्लाउज पीस येईल त्यावरती आपल्याला.
ब्रोकेटचा ब्लाऊज पीस.
पूर्ण साडी एकदम रिचमध्ये येईल जालवनमध्ये. त्याच्यामध्ये आपल्याला नऊ कलर्स येतील आपल्याला.
नऊ कलर.
हो, नऊ कलर्स येतील, पूर्ण डार्क शेडमध्ये येतील.
ओके.
सॉफ्ट सिल्क कांजीवरममध्ये येईल आपल्याला.
कांजीवरम सॉफ्ट
हो, तीन हजार नऊशेची फक्त आपल्याला एकोणीसशे रुपयाला बसेल.
एकोणीसशे रुपयाला.
फक्त एकोणीसशे रुपयाला बसेल आपल्याला. असा ब्लाउज पीस येईल त्यावरती आपल्याला.
ब्रोकेटचा ब्लाऊज सुंदर आहे याचा.
ब्रोकेटचा ब्लाउज पीस येईल, खूप सुंदर ब्लाउज पीस येईल एकदम रिचमध्ये वगैरे आपल्याला.
हां,
साडीवरती आपल्याला पूर्ण साडी अशी बघायला मिळेल त्यावरती.
याच्यावरची बुट्टी पण वेगवेगळी आहे, छोटी मोठी.
हो, मीनाकारी बुट्टी पूर्ण कोयरीमध्ये नाजूक बुट्टामध्ये आपल्याला त्यावरती.
हम्म.
पल्लू पण एकदम रिच मधला त्यावरती. ते रुद्राक्ष बुट्टी ओपन बॉर्डर Paithani मध्ये येईल आपल्याला. सहा हजार नऊशेची आपल्याला तीन हजार नऊशेला बसेल.
तीन हजार नऊशेला.
हो, एकदम रिच मधला पल्लू येईल त्याच्यावरती आपल्याला.
ओके.
ही पूर्ण साडी आपल्याला ऑल ओव्हरमध्ये अशामध्ये येईल आपल्याला.
पूर्ण बुट्टा आहे साडीला.
हो, पूर्ण भरलेली ऑल ओव्हरमध्ये साडी येईल आपल्याला. कलर कॉम्बिनेशन एकदम रिचमध्ये, ओपन बॉर्डर मोर येतील बॉर्डरवरती आपल्याला त्याच्या.
हां, आणि ब्लाऊज प्लेन असेल.
हो, ब्लाऊज पीसाचा आपल्याला प्लेनमध्ये येईल असा प्लेनचा ब्लाऊज पीस येईल, पूर्ण भरगचमध्ये येईल आपल्याला साडी त्यावर.
प्लेनमध्ये.
असा पदर पण येईल त्यावरती रिचमध्ये भरलेला. हे गडवाल कांजीवरममध्ये आपल्याला.
गडवाल कांजीवरम.
हो, सहा हजार दोनशे ऐंशीची आपल्याला ऑफरमध्ये तीन हजार दोनशे ऐंशीला बसेल.
तीन हजार दोनशे ऐंशी.
हो, सहा हजार दोनशे ऐंशीची आपल्याला ऑफरमध्ये तीन हजार दोनशे ऐंशीला बसेल. हा ब्लाऊज पीस येईल आपल्याला रिचमध्ये त्यावर. हो, प्लेनमध्ये ब्लाऊज पीस येईल आपल्याला.
प्लेनमध्ये ब्लाऊज पीस.
साडी आपल्याला पूर्ण ऑल ओव्हर अशीमध्ये येईल आपल्याला, पूर्ण साडीमध्ये भरलेलीमध्ये ऑल ओव्हरमध्ये.
ही फुल बुट्टा.
हो, पूर्ण ऑल ओव्हरमध्ये भरलेली येईल साडी आपल्याला.
त्याच्यामध्ये किती कलर्स आहेत?
त्याच्यामध्ये आपल्याला सहा ते सात कलर्स बघायला मिळतील.
सहा ते सात कलर्स.
हो,
ओके.
सेल्फ कलांजली Paithani मध्ये आपल्याला तीन हजार सातशे तीसची आपल्याला सतराशे तीसला बसेल ऑफरमध्ये.
सतराशे तीसला. ओके.
हो, तीन हजार सातशे तीसची सतराशे तीसला बसेल. एकदम भरगचमध्ये येईल आपल्याला विरळमध्ये.
फिरता कलर,
हो, फिरता कलर शेडमध्ये मोरबुट्टा Paithani मध्ये येईल आपल्याला ऑफरमध्ये.
नाजूक मोरबुट्टा Paithani.
हो, आणि सध्या ऑफरमध्ये पण आहे आपल्याला चार हजार आठशे ऐंशीची पंचवीसशे ऐंशीला बसेल.
पंचवीसशे ऐंशी.
हो, ऑफरमध्ये आलेले आपल्याला.
ओके. मोती कलर.
हो, पूर्ण ऑल ओव्हरमध्ये मोरबुट्टा येईल आपल्याला त्यावर.
बुट्टी छान दिसते याच्यावर.
हो, नाजूकमध्ये एकदम.
आणि कॉम्बिनेशन खूप छान आहे. हे चालत असेल ना फार, हा कलर चालत असेल फार.
हो, हा कलर कॉम्बिनेशन एकदम रिचमध्ये चालतो सध्या ऑफरमध्ये असल्यामुळे तर जास्त चालतो त्यामध्ये.
हां, जास्त चालतं. आणि ब्लाऊज प्लेन आहे ना याचा?
हा ब्लाऊज पीस आपल्याला प्लेनमध्ये येईल, असा ब्लाऊज पीस आपल्याला
रेडमध्ये, रेडमध्ये. ओके.
ही तक्षशिलामध्ये
तक्षशिला
अठराशे ऐंशीची आपल्याला फक्त नऊशे ऐंशीला बसेल.
नऊशे ऐंशीला.
हो, फक्त नऊशे ऐंशीला बसेल ऑफरमधले.
पूर्ण बॉ साडीवर बुट्टा आहे.
हो, पूर्ण साडीवरती ऑल ओव्हरमध्ये येईल आपल्याला, पूर्ण साडी ऑल ओव्हरमध्ये येईल आपल्याला अशी भरलेली मध्ये मोर तक्षशिलामध्ये आलेले त्यामध्ये आपल्याला अठराशे ऐंशीची आपल्याला ऑफरमध्ये फक्त नऊशे ऐंशीला बसेल.
नऊशे ऐंशी.
हो, ब्लाऊज पीस पण मस्त आहे त्याचा प्लेनमध्ये वगैरे.
ओके. प्लेनमध्ये ब्लाऊज,
हो, असा ब्लाऊज पीस येईल आपल्याला त्यावर.
एम्बॉसिंग आहे ब्लाऊजवर,
हो, हे सॉफ्ट ब्रॉकेटमध्ये.
सॉफ्ट ब्रॉकेट.
हो, चारशे नव्वदचा आपल्याला ऑफरमध्ये फक्त दोनशे नव्वदला बसेल.
फक्त दोनशे नव्वदला.
फक्त दोनशे नव्वदला बसेल ऑफरमध्ये चारशे नव्वदचा, एकदम रिचमध्ये आलेला आहे.
सुंदर साडी आहे दोनशे नव्वदला.
त्यावरती आपल्याला असे कलर्स वगैरे बघायला पण भेटतील त्यावरती, असे कलर्स वगैरे बघायला भेटतील आपल्याला त्यामध्ये.
असे कलर्स वगैरे आपल्याला बघायला मिळतील त्यावरती. सहा कलर्स येतील आपल्याला यावरती.
सहा कलर मिळतील.
हो, ब्लाऊज पीस पण यावरती कॉन्ट्रास्टमध्ये येईल आपल्याला असं.
ओके. प्लेन मग प्लेन
हो, प्लेनमध्ये येईल कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज पीस यावरती आपल्याला. शिवशाही Paithani मध्ये येईल आपल्याला.
शिवशाही Paithani
आठशे पन्नासची आहे, फक्त आपल्याला चारशे पन्नासला बसेल.
चारशे पन्नासला फक्त.
हो, चारशे पन्नासला बसेल आपल्याला ऑफरमध्ये. असं लायनिंगचा पदर येईल आपल्याला त्यावरती.
हं.
लायनिंगचा पदर भेटेल त्यावर असं कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज पीस मिळेल आपल्याला बुट्टीमध्ये त्यावर.
बुट्टीचा ब्लाऊज पीस मिळेल.
ऑफरमध्ये आलेलं आहे आठशे पन्नासची चारशे पन्नासला फक्त.
चारशे पन्नास. आणि याच्यात कलर असतील याच्यामध्ये.
हो, कलर्स येतील यामध्ये आपल्याला पाच कलर्स येतील यामध्ये आपल्याला.
ओके.
एका मोर बॉर्डर Paithani मध्ये आपल्याला ऑफरमध्ये आलेलं मध्ये चार हजार दोनशे तीसची फक्त आपल्याला तेवीसशे तीस रुपयाला बघायला भेटेल.
तेवीसशे तीस रुपयाला.
हो, याचा पदर पण मस्त आला रिचमध्ये आपल्याला.
हं, पदर छान आहे याचा.
हो, राघू महिना मोरचा पदर आला, त्याचा पदर पण आपल्याला रिचमध्ये आला. त्यामध्ये ब्लाऊज पीस आपल्याला प्लेनमध्ये आलेला त्यावर.
प्लेनमध्ये ब्लाऊज पीस.
हो, प्लेनमध्ये ब्लाऊज पीस आहे आपल्याला. आणि साडीवरती पूर्ण आपल्याला ऑल ओव्हरमध्ये असं येईल आपल्याला. आणि याच्या पूर्ण आपल्याला काटाला मोर वगैरे येतील, पूर्ण काटाला मोराचा पदर येईल आपल्याला.
बुट्टी येणार. ओके.
आणि पदरावरती मस्त रिच मोर आले त्यावरती आपल्याला. आता हा पण एक मस्त ऑफरमध्ये नवीनमध्ये आलेला आता लेटेस्टमध्ये खड्डी जॉर्जेट सिल्कमध्ये आपल्याला सिल्वर बेसमध्ये पूर्ण ऑल ओव्हरमध्ये आपल्याला तीन हजार तीनशे तीसची आपल्याला ऑफरमध्ये फक्त तेराशे रुपयाला बसेल.
तेराशे रुपयाला फक्त.
हो, फक्त ऑफरमध्ये फक्त आपल्याला तेराशेला बसेल फक्त.
तेराशेला. ओके.
मस्त सिल्वर पूर्ण साडीवरती आपल्याला जालवरमध्ये भेटेल आपल्या. याच्यावरती असे कलर्स वगैरे आपल्याला बघायला मिळतील कलर यावर.
पेस्टल शेडमध्ये
हो, सगळे पेस्टल शेड येतील यामध्ये आपल्याला. असे डिझाईन पण येतील त्यावरती आपल्याला पेस्टल शेडमध्ये दिलेला आहे. ज्याच्या याच्यामध्ये आपल्याला चार कलर्स बघायला मिळतील.
चार कलर.
हो, याचा ब्लाऊज पीस पण मस्त आलेला रिचमध्ये, असा ब्रॉकेटचा ब्लाऊज पीस आलेला आपल्याला यावरती. हो, कॉन्ट्रास्टमध्ये आपल्याला ब्लॉकेटचा ब्लाऊज पीस आला याच्यामध्ये पिस्ता कलर्समध्ये.
कॉन्ट्रास्टमध्ये ब्रोकेट. ओके.
कॉन्ट्रास्ट पण एकदम आपल्याला यावरती रिचमध्ये आलेला आपल्याला सिल्कमध्ये आपल्याला
हं, अनुपमा सिल्क
आठशे पन्नासची आपल्याला चारशे पन्नासला बसला अनुपमा सिल्कमध्ये आपल्याला.
चारशे पन्नास.
हो, चारशे पन्नासला बसला आपल्याला अनुपमामध्ये. एकदम रिचमध्ये आलेला आपल्या यामध्ये. यामध्ये आपल्याला असे कलर्स वगैरे बघायला मिळतील आपल्याला यामध्ये. असे पाच कलर्स येतील यामध्ये आपल्याला. असे आपल्याला पाच ते सहा कलर्स येतील त्यामध्ये आपल्याला बघायला मिळतील यामध्ये. सहा कलर्स मिळतील आपल्याला यामध्ये.